नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत केंद्र सरकारने जाहीर केलेल्या चार मोठ्या कामगार संहितांबद्दल. या निर्णयामुळे लाखो कामगारांच्या जीवनात मोठा बदल होत आहे. निर्णयाची घोषणा. 21 नोव्हेंबर 2025 पासून भारतात चार नवीन लेबर कोड्स लागू झाले आहेत. वेतन संहिता 2019, औद्योगिक संबंध संहिता 2020, सामाजिक सुरक्षा संहिता 2020, व्यावसायिक सुरक्षा व आरोग्य संहिता 2020. यामुळे 29 जुन्या कामगार कायद्यांना एकत्र करून एक सुलभ आणि आधुनिक प्रणाली तयार झाली आहे. औपचारिक रोजगार वाढ. या सुधारणांमुळे कामगार क्षेत्रात सर्वात मोठा बदल म्हणजे सर्व कामगारांना अनिवार्य नियुक्तीपत्र देणे, यामुळे रोजगारात पारदर्शकता वाढेल, नोकरीची सुरक्षा मजबूत होईल आणि औपचारिक रोजगाराला चालना मिळेल. सामाजिक सुरक्षा कव्हरेज. आता PF, ESIC, विमा, पेन्शन आणि इतर सामाजिक सुरक्षा लाभ सर्व कामगारांना लागू असतील. यात पहिल्यांदाच गिग वर्कर्स आणि प्लॅटफॉर्म वर्कर्स म्हणजेच स्विगी, झोमॅटो, ओला, उबर सारख्या कामगारांचाही समावेश करण्यात आला आहे. किमान वेतन आणि वेळेत पगार. आधी किमान वेतन फक्त काही उद्योगांनाच लागू होत होते, पण आता सर्व कामगारांना किमान वेतनाचा कायदेशीर अधिकार मिळाला आहे. तसेच नियोक्त्यांना वेळेवर पगार देणे बंधनकारक आहे. महिला कामगारांसाठी फायदे. या नवीन संहितांमुळे महिला कामगारांसाठी मोठा सकारात्मक बदल झाला आहे. समान वेतनाची हमी, रात्रीच्या पाळीत काम करण्याची परवानगी सुरक्षा उपायांसह, तक्रार निवारण समित्यांमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व, यामुळे महिला रोजगारात वाढ होईल आणि उच्च पगाराच्या नोकऱ्या उपलब्ध होतील. निश्चित मुदतीचे आणि कंत्राटी कामगार. निश्चित मुदतीच्या कामगारांना आता फक्त एक वर्षातच ग्रॅच्युटी पात्रता मिळेल. कंत्राटी कामगारांनाही सामाजिक सुरक्षा, आरोग्य सुविधा आणि वार्षिक आरोग्य तपासणी अनिवार्य केली गेली आहे. आरोग्य व सुरक्षा सुधारणा. सर्व कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणी अनिवार्य करण्यात आली आहे. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी सुरक्षा, स्वच्छता, स्वच्छ पिण्याचे पाणी आणि विश्रांतीगृह यासारख्या मूलभूत सुविधा हमीने द्याव्या लागतील. उद्योगांसाठी मोठा बदल. नवीन संहितांमधील एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे सिंगल रजिस्ट्रेशन, सिंगल लायसन्स आणि सिंगल रिटर्न प्रणाली. यामुळे उद्योगांवरील कंप्लायन्स बर्डन खूपच कमी झाला आहे आणि कामकाज अधिक सुलभ झाले आहे. इतर महत्त्वाचे तरतुदी.
जादा कामासाठी दुप्पट वेतन, 500 कर्मचारी असलेल्या आस्थापनात सुरक्षा समित्या अनिवार्य, वाद निराकरणासाठी 2 सदस्यीय औद्योगिक न्यायाधिकरण, महिला आणि तृतीयपंथीय व्यक्तींना समान नोकरी संधी. एकूणच या चारही कामगार संहितांमुळे भारतात कामगारांसाठी सुरक्षित, आधुनिक आणि कामगार स्नेही वातावरण तयार होत आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे सरकारी अपडेट्स हवे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.